मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारं राज्य या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलं आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना या दोघांनी सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि म्हणून हा जो काही प्रयत्न गेल्या अडीच वर्षात केला त्याची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने या गेल्या निवर, मध्ये विधानसभेच्या अगदी मजबूतीने दिली आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही दोनशे बत्तीस दोनशे पस्तीस जागा महायुतीला मिळाल्या नव्हत्या एवढं नैवीप्य मान यश आणि विजय या महाराष्ट्रातल्या जनतेना आपल्याला मिळवून दिला म्हणाला की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कळेल आणि ते कळालं की शिवसेना खरी शिवसेना कुणाची आणि म्हणून आपण ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या आणि आता कोणी किती शंभर जागा लढवून किती जिंकल्या yes. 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 आरोपाचा किस काढून <laughs> आरोप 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 प्रत्येक वेळेला आरोप दुसरं काय केलंच नाही आरोप आणि शिवाय शाह दुसरं काय दिलंय आणि म्हणून जे आहेत ते गेले तर त्यांच्याकडे काय काय निर्णय का गेले ते नवीन पलव्या आहेत त्या मिळत राहतील परंतु मी त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही आरोपाला आरोपाने मी उत्तर दिलं नाही मी आरोपाला कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच या महाराष्ट्राने पाहिलं त्यामुळे लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं बाळासाहेबांचे विचार धर्मवीर आनंदी साहेबांचे विचार काय होते सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या आपण केलं पाहिजे मी तेच केलं मी मुख्यमंत्री होतो तरी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि म्हणूनच एवढं मोठं दैलिप्यमान यश मिळालं आता तोच देखील महायुतीच सरकार कायम ठेवणार आहे आज आपण पाहतोय की चार महिने झाले आज या राज्यात देखील आपण अनेक निर्णय आपण घेतोय देवेंद्रजी मी आहे अजित ददा तीन काम करते आणि म्हणून पद काय पद खाली होतात पदं येतात जातात पुन्हा येतात परंतु या ठिकाणी बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पण नाव जाता कामाने ते टिकवण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी सगळ्या फलापेक्षा मोठी हो आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काय करायचं हे सर्वसामान्य लोकांसाठी करायचं जरी टीम आमची पद बदलली असली टीम तीच आहे पण विचार एकच आहे अजेंडा एकच आहे ते म्हणजे सर्वसामान्य माणूस आणि म्हणून मुंबईमध्ये आपण पाहतो की मुंबईमध्ये पंधरा वीस वर्ष जी कामं पूर्वीच व्हायला पाहिजे होती ती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पहिल्यांदा आपण सगळे शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय आणि त्याचा पहिला टप्पा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये मुंबई खड्डेमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही प्रदूषण मुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही आणि यामध्ये आपण जे मुंबईमध्ये आज अटल सेतू झाला कोस्टल रोड झाला मुंबईचं सुशोभीकरण आपण करतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आला नाही सगळ्या आपण ते सुरू केलं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना घराच्या बाजूला अगदी वसाहतीच्या बाजूला आपला दवाखाना तिथेच लोकांना उपचार मिळाले पाहिजे कारण शेवटी हे उपचार जे आहेत लोकांना न परवडणार आहेत आणि म्हणून आपल्या राज्यामध्ये दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळामध्ये पाच लाखाचं केलं आपण दीड लाखाचं पाच लाखाची मर्यादा वाढवली आणि जेवढ्या या महाराष्ट्रामध्ये लोक आहेत साडेबारा तेरा कोटी या सगळ्यांना ही योजना आपण लागू केलेली आहे त्यामुळे आपण हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो हे सर्वसामान्यांसाठीच असलं पाहिजे ही भूमिका आपण कायम ठेवून आपण या ठिकाणी काम करतो हो म्हणूनच तुम्ही विश्वास ठेवून कामावर विश्वास ठेवला आणि हे काम करणार सरकार आहे हे काम करणारा आपली शिवसेना आहे आणि तुम्ही काय दुसऱ्या पक्षात नाही तुमचं पूर्वी काय होतं धनुष्यबाण आता तुम्हाला धनुष्यबाणच त्यामुळे धनुष्यबाण जी आपली निशानी आहे धनुष्यबाण आणि आपला भगवा झेंडा आपलं इमान आपला श्वास आहे आपला अभिमान आणि म्हणून बाळासाहेबांचं जे काय धनुष्यबानी शिवसेना जी काही लोकांनी स्वार्थासाठी काँग्रेसच्या दावणीला बांधली ती आपण सोडून आणण्याचं काम केलेलं आहे ते आपण आपल्याकडे म्हणजे आपल्याला पुन्हा ताट मानेने शिवसैनिकाला या माने महाराष्ट्रामध्ये फिरता आलं पाहिजे यासाठी आपण शिक्क केलंय आणि म्हणून त्यावर लोकांनी आता शिक्कामोर्तब केलंय की आता कोणी विचारू शकत नाही शिवसेना कुणाची बाळासाहेबांचे विचार कोणाचे त्यामुळे बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना ही लोकांनी त्यावर शिक्कामोर्तब विधानसभेत केला आणि यापुढच्या देखील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील किती नगरसेवक आले मी आता आकडा सांगत नाही परंतु हे सुरूच आहे सुरू आहे गेल्या अडीच वर्षामधून दोन हजार सतरा ते बावीस या कालावधीतले नगरसेवक शिवसेनेमध्ये येण्याचा जो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील महायुतीचाच भगवा झेंडाशिवाय राहणार नाही संजय संजयलाताई तुम्ही उपनेत्या आहेत प्रवक्त्या आहात आणि तुम्ही जे काम केलं महिला मला सांगितलं तसंच का या ठिकाणी सहकारामध्ये आपण काम केलं आणि या सगळ्या दीड हजार रुपये आपण महिला लाडक्या बहिणींना दिले तेवढ्या कुठं आपल्याला मर्यादित राहायचं नाही आपल्याला सगळ्या या राज्यातल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे प्रपंच कुटुंब चालवत असताना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी आपला आपलं सरकार करत आहे शिवसेना करते त्यामुळे सहकार क्षेत्रात देखील आपलं काम आहे संजयचं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इथं जिथं ज्याला जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडण्याचं काम प्रत्येक करण्याचं काम आपण केलेलं आहे त्यामुळे तुमच्या बरोबर आलेले जण त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि एकच आपल्याला सांगतो या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता पुढे जाईल म्हणून हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे त्यामुळे कार्यकर्ता म्हणून माझ्या सकल आपण काम करतोय त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा हा एकनाथ शिंदे प्रत्येक कार्यकर्त्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून ज्या पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता असेल तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी यापेक्षा दुसरी पुढे काय हस्तमुळे मिळू शकते आणि म्हणून जो काम करेल तो पुढे जाईल हे मला सांगितलं आणि म्हणून काम करा लोकांचं लोकांचे विश्वास आपल्याकडे संपादन करा आणि राज्याने ज्या काही योजना आपण केलेल्या आहेत सर्वसामान्य गरीब शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे लोकांना त्या मिळाल्या पाहिजे यासाठी आपला हट्ट असला पाहिजे आणि तीच माझी अपेक्षा प्रत्येक कार्यकर्त्याकडून आहे आणि म्हणून आपल्याकडे जे जे विभाग आहेत त्या विभागाच्या माध्यमातून आपल्याला काम या हा, महाराष्ट्रात उभं करता येईल महायुतीचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण जे काम करतो त्याला पुढं घेऊन जाऊया तुम्ही आल्यामुळे आणखी त्या ठिकाणी शिवसेना वाढेल मला वाटतं आमदार तिकडे प्रकाश सुरू आहे त्यांचं तरकारा ऑपरेशन आहे मी त्यांच्याशी बोलतो आणि म्हणून आपण त्या भागामध्ये शिवसेना आणखी वाढीचं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि आणखी लोक आपल्यासोबत या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांना सोबत घ्यायचं आहे त्यामुळे मी आपल्या सोबत आहे आणि आपल्याला माहित आहे मी ज्याच्या पाठीशी उभा असतो पूर्ण ताकदीने आणि खंबीरपणे उभा असतो कार्यकर्त्यांना तोंड लढो हन कपडा सांभाळते असं सांगत नाही त्यामुळे साहेब देखील कार्यकर्त्यांच्या मागे उभे राहायचे म्हणून ही मोठी एवढी शिवसेना उभी राहिली परंतु दुर्दैवाने मधलं काय झालं त्यात नाही पण मी आपल्याला एवढंच सांगतो